लहानांपासून मोठ्यांपर्यंत जी दिसायलाही उत्कृष्ट आणि खायलाही तितकीच चविष्ट अशी ही भाजी तुम्हाला पण बनवायची आहे का? आज आपण हीच रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक छोटा कप मटार घेतलेले आहेत. ते आपण बॉईल झालेल्या पाण्यामध्ये 4 ते 5 मिनिट बॉईल करून घेऊया आणि ते आपण थंड पाण्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा जो कलर आहे तो खूप छान राहील. त्यानंतर इथे मी पॅनमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये जाणार आहे 2 मोठे कांदे, लसूण, 6 ते 8 काजू आणि 1 मिरची. हे आपल्याला छान गोल्डन पिंक होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सिंग जारमध्ये छान ब्लेंड करून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये घेतलेला आहे 1 चमचा तेल, अर्धा चमचा बटर आणि यामध्ये मी टाकलेत काही खडे मसाले आणि 1 चमचा जिरं. हे आपण छान परतून घेणार आहोत आणि त्यानंतर यामध्ये जाणार आहे 2 बारीक चिरलेले कांदे. कांदा छान लाईटिश पिंक होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. यात आपण टाकणार आहोत आता मिक्सिंग जारमधील ग्रेव्ही. ही आपल्याला मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायची आहे आणि यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. वाफ काढून झाल्यानंतर आपण यात टाकणार आहोत बॉईल केलेले मटार आणि इथे मी 2 कप स्वच्छ धुवून बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे. आता मेथीलाही आपण छान यामध्ये परतून घेऊया. इथे आपण मटार आहेत, एक छोटा कप मटार घेतलेला होता आणि मेथी ही आपली 2 मोठे कप आहे. आता आपण याला ग्रेव्हीमध्ये छान मिक्स केलेलं आहे. मिक्सिंग जारमध्येच मी थोडंसं पाणी मिक्स करून भाजीमध्ये मिक्स करून घेऊया आणि याच्यावर झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊया. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे भाजीला एक छान वाफही आपली काढून झालेली आहे. भाजीला आता आपण थोडं मिक्स करूया आणि यामध्ये आता आपले जाणार आहेत मसाले. पहिलं जाणार आहे 1 चमचा हळद, 1 चमचा धणा पावडर, पाव चमचा आमचूर पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर. आता हे आपण सगळं भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. छान आपल्याला भाजी ही 3 ते 4 मिनिट परतवून घ्यायचं आहे आणि वाव, या भाजीचा कलरही बघा खूप छान होत चाललेला आहे. आणि यामध्ये आता मी इथे टाकते रेडीमेड फ्रेश मलाई. तुमच्याकडे जर घरगुती असेल तर तीही तुम्ही फेटून यामध्ये टाकू शकता. आणि भाजीला द्यायचा आहे थोडासा मिक्स आणि आपली methi matar malai ही मस्त रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही पण ही घरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, कारण Prashna Chavicha Ahe.